सांगोला तालुका महूद या ठिकाणी बत्तीस वर्षाच्या मातंग समाजातील युवक सुनील कांबळे याची काही जातीवादी लोकांनी निर्घृण हत्या करण्यात आली. त्याची प्रथमतः मी युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं त्या घटनेचा निषेध करतो. आज संपूर्ण महाराष्ट्रभर जर बघितलं, दलित अत्याचाराची मालिका ही सुरू आहे. प्रशासन कुठल्याही पद्धतीचं ठोस पाऊल उचलत नाही. पंच्याहत्तर वर्षाहून अधिक झाले स्वातंत्र्य होऊन, परंतु या ठिकाणी आमच्यावर अत्या अन्याय अत्याचार होत चाललेला आहे. मुख्यमंत्री, गृहमंत्री ह्याच्याबद्दल एखाद्या कुठल्याही घटनेवर या ठिकाणी भेट न देता, कुठ वाचा न फोडता त्या ठिकाणी ही घटना घडत चालली असताना पोलीस प्रशासन असो व शासन असो, हे गप मुक्यासारखं गप बसलेलं आहे. आज दोन वर्षाच्या का काळ काळामध्ये जवळपास तीनशेहून अधिक प्रकार घडले, परंतु ह्याच्यावर बोलायला कोण नाही. आज जे सुनील कांबळेचे मारेकरी आहेत त्यांना फाशी शिक्षा व्हावी आणि त्यांच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयाची आर्थिक मदत व्हावी याकरिता आम्ही पाठपुरावा करणार आहे. तर माझ्या या माध्यमातून सर्व समाज बांधवांना या ठिकाणी विनंती आहे, आपण सुनील कांबळे याची ही घटना फार गंभीर असून आपण सर्वांनी ह्याच्यात दाग दाग मागण्यासाठी आपण रस्त्यावर उतरावं.